नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या आजच्या या ब्लॉगमध्ये. तर आज आहे तेवीस ऑक्टोबर, भाऊबीज. तर आज मी विचार केला की लॉंग ब्लॉग बनवूनच टाकतो. तर मी आलेलो आहे माझ्या मावशीच्या घरी, भाऊबीज सेलिब्रेशन करायचं आहे. आणि माझा एक आज पण मूड हाफ झाला, म्हणजे ऑफ झालेला आहे. अ, लक्ष्मीपूजनच्या दिवशी पण पावसाने मुंबईमध्ये नुसतं हे करून टाकलेलं, नासधूस करून टाकलेलं. आज पण बोललेलं जरा अ, काय फटाकडे वगैरे, तर मी काहीच उडवले नाहीये ह्या वर्षीच्या दिवाळीमध्ये, कारण की माझ्या तिथे ग- उडवायला मला चान्सेस भेटत नाही, कारण की तेवढी जागा नाहीये गल्लीमध्ये. ते इथं आता मावशीच्या घरी आलोय. मावशीच्या घरी पूर्ण पटांगण आहे, नुसती मोकळी जागा आहे. बोललेलं फुल आज एन्जॉय करेल, तर इतका जोरामध्ये पाऊस आलेला आहे, इतका. आता पावसाचा टाइम आहे का हा यार, काय पावसाळा पण पूर्ण मूड ऑफ करतो. आता टाइम काय झालेला आहे मी पण ना बघितला. आत्ताच मी झोपेतून उठलेलो आहे, कारण की सकाळी आम्ही पाच वाजता घरातून, म्हणजे पाच वाजता उठलेलो, सहा वाजता घरातून निघलेलो, बसचा प्रवास होता. तर मी तुम्हाला आता लवकर पाऊस दाखवतो. तर हे बघा किती जोरामध्ये पाऊस आलेला आहे आणि इकडं सूर्यदेव पूर्ण त्यांच्या घरी पण गेलेले नाहीयेत, म्हणजे सूर्य अजून मावळलेला पण नाहीये. एका साईडला ऊन आहे आणि एका साईडला पाऊस आहे. पाऊस पूर्ण ह्या साईडने येतोय आणि इतका जोरामध्ये पाऊस आहे. प्लीज यार पावसा कमीत कमी अ, सात पर्यंत तरी जा यार, का असं मूड ऑफ करतोय? म्हणलेलं आज जरा जेवढे फटाके आहेत तेवढे उडवेल, पण इतका जोरामध्ये पाऊस आलेला आहे ना, तर आत्ताच मी पावसाच्या आवाजाने झोपेमधून उठलोय. तर बघूया आता पुढे काय होतंय, हा पाऊस उघडतोय की नाही. एका साईडला पूर्ण आभाळ आहे आणि एका साईडला बघा ऊन आहे. असा कसा हा पाऊस आहे काय माहिती. असे झालेले आहेत साडेसहा आणि बघा दारामध्ये रांगोळी वगैरे काढलेली आहे, दिवे बिवे लावलेले आहेत, दिवे वगैरे. तर हे मी आणि सोन्याने करामत केलेली आहे रांगोळीची. काही डोक्यामध्ये येतच नव्हतं. तुम्हाला तर माहिती आहे मला चांगली रांगोळी काढता येते, मिनी ब्लॉगमध्ये बघितलेलं, पण जे सुचल ते केले. आता पटकन करायचे होतं. सोनू बघ इकडं बघा कसं करतोय, रांगोळी काढतोय बिचाऱ्याने. एवढे दिवे वगैरे लावले तिकडे आपल्या जिन्यामध्ये आहे बघा. आणि हा छापा बघा किती मस्त दिसतोय, दादरवरतून आणलेला रेणुका माता प्रसन्न. आणि हे बघा दारामध्ये असं मी तोरण काढलेलं आहे. तर आता परत पावसाने माझा मूड ऑफ केलेला आहे. एवढं मी चांगलं रेडी होत होतो, का असं दुःख बघवत नाही यार माझं. जरा कुठे आनंदी व्हायला चाललो का काही ना काहीतरी येतच यार. परत पाऊस आलेला आहे आणि लाईट पण गेलेली आहे. आता कशी भाऊबीज सेलिब्रेट करायची आणि कसं एन्जॉय करायचं यार, पूर्ण मूड ऑफ होऊन जातो. आता एवढा मस्त मी चांगला कुर्ता घातलेला. लक्ष्मीपूजनच्या दिवशी पण सेम असेच झालं, मस्त रेडी वगैरे झालो आणि पाऊस आला बरोबर सहा वाजता, तर सात साडेसात पर्यंत पाऊसच गेला नाही. तर बघूया आता पाऊस जातोय कधी आणि लाईट येते कधी, तेव्हाच आपली भाऊबीज सेलिब्रेट होणार आहे. तर ब्लॉग पूर्ण कंटिन्यू बघा.
तर फायनली आता मी पूर्ण रेडी झालेले आहे आणि आपल्याला आता भाऊबीज सेलिब्रेट करायचे. साडेसात वाजलेत. नशिबाने सुदैवाने लाईट पण आलेली आहे आणि पाऊस पण जरा कमी झालेला आहे. देव मला वाटते वरती दिवाळी सेलिब्रेट करतायत, आपल्याला काय खाली करायला भेटणार नाहीये. देवाने वरतून पाऊस लावलेला आहे, त्याच्यामुळे आता आपल्याकडे पाऊस पडतोय. तर आता भाऊबीज सेलिब्रेशन स्टार्ट होणार आहे, तर तुम्ही ब्लॉग परत बघा, आता पुढे कंटिन्यू करा. Bye bye. आता आमचं भाऊबीज सेलिब्रेशन स्टार्ट झालेलं आहे. रात्रीचे पावणे आठ वाजता. आता कुठे लाईट वगैरे आले, पाऊस वगैरे जरा शांत झालेला आहे. तर पहिला नंबर माझा असतो.
तांदूळची.
बाप
फोटो नाही काढून.
चांगलं करून टाक. तुम्हाला सगळ्यांना एक्साइटमेंट लागली असेल की मी काय गिफ्ट देणार आहे माझ्या बहिणीला. रक्षाबंधनच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल मी स्मार्ट वॉच दिलेलं, तर त्याला मी देणार आहे आता टू थाउजंड रुपीज आणि हा वाला गिफ्ट. काय बोलतात त्याला, फोन कार्ड आहे, मूर्ती आहे विनायकची. ते देणार आहे मी माझ्या बहिणीला गिफ्ट. तुला हजार रुपये देणार. आता दुसरा नंबर आहे सोन्याचा. आता नंतर बघा तुम्ही. भाऊबीज स्टार्ट झालेली आता त्या दोघांची भाऊबीज बघा तुम्ही.
इतक्या जवळ नका जाऊ.
सिनेमॅटिक टाईप येते, तुम्हाला काय कळत आहे तसंच असतं जवळ एका जागेवरच होते.
फोटो व्लॉग आहे. हा ना, व्लॉग आहे. आता पिऊला सोनू गिफ्ट देत आहे. गिफ्ट मध्ये सोनूने दिलेली आहे साडी, कारण की पिऊला ती नेक्स्ट इयर उपयोगाला येणार आहे, टीचर्स डे साठी, सेंड ऑफ साठी. मस्त दिलेलं आहे सोनूने गिफ्ट. आता ह्यांचं फोटोशूट वगैरे करूया. आमचं पण फोटोशूट करणार आहे, तर ते तो पण तुम्हाला दाखवल मी. तर चला, तर पाऊस इथं अजून पण चालूच आहे. आता तुम्हाला अंधार झाल्यामुळे काय दिसत नाहीये, पण इथे बघा इथं उजेडामध्ये जरा दिसत असेल. विचार केलेला जातो पाऊस उडवायला, पण पाऊस येऊन बसलेला. आता काय व्लॉग आज इथून पुढे तर मला वाटतंय जाणार नाहीये फटाकड्याचं वगैरे. आता उद्याच आपण एन्जॉय वगैरे करूया. हे भाऊबीजचं आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे, पण आभाळ पण भरपूर दिसत आहे वरती. भरपूर पाऊस झालेला आहे, एक दोन तास झालेले. तर इकडे तर उडवतायत वाटतं फटाकडे. माझं मन होतंय, पण आता पाऊस येतोय, बघूया. बघा विजा पण भरपूर आहेत आतमध्ये. तर आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्हाला आजचा माझा हा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझं इंस्टाग्राम अकाउंट आहे, त्याला देखील फॉलो करायला विसरू नका. आजच्या दिवसाचा मी मिनी ब्लॉग पण बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही जाऊन बघा. तर बाय बाय.